या सभागृहामध्ये
तपासून तपासून कळलं.
बिलकुल तपासून पहा आणि नाहीतर माझ्यावर हक्कभंग आणला तरी चालेल, परंतु या 23-24 या आर्थिक वर्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जेव्हा त्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी 4600 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी बीडीएस प्रणालीच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळाले. याच्यापेक्षा एकही रुपया जास्तीचा मिळाला नाही. आणि खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे, हे तर यांचं काम आहे. हे तर वर्षानुवर्ष हेच करत करत इथपर्यंत आले. नाही तर 75 वर्ष लोकांना माहित होतं, जनतेला माहित होतं, जनतेला माहित होतं की खोटं बोलणारे लोक आहे, म्हणून आजपर्यंत सत्तेवर आणलं नाही. आणि म्हणून खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे. छाती ठोकपणे बोलणारे आम्ही लोक आहोत, हे लक्षात ठेवावं. तुम्ही काय करा भाई, तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले आशिष शेलारांचा राजीनामा घ्या. त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं 44 पेक्षा एकही खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन येईन. कुठे आहे आशिष शेलार? आणा, संन्यास घे म्हणा, धम असं ना संन्यास घे, नाही तर फोकणारगिरी करायची नाही म्हणा. खोटं बोला, रेटून बोला, काही बोला, जनता ऐकत असेल आम्ही नाही ऐकणार.
हो, बोला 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 दरेकर साहेब.
भाषण करण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यांना, आकडेवारी सहित जे टीका करायचे तोही त्यांना पूर्ण अधिकार आहे. ते फोकनाड आहे की पोकनाड आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. अशा पद्धतीनं बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्ष नेत्याने केला तो आदर्श घेताय का तुम्ही?
abhijit vanjari साहेब, आशिष शेलारजी या सभागृहाचे सभासद नाहीत, या सभागृहाचे ते सभासद नाही आहेत, त्यामुळे
आमचा आशिष शेलार या सभागृहाचे सदस्य पण नाहीत. हा, सभापती महोदय, त्यांना पहिले माफी मागायला हवा.
नाही नाही
काय फोकनाड म्हणजे काय?
नाही सभापती बोल.
हे वैफल्य सभापती महोदय, सभापती महोदय, हे फ्रस्ट्रेशन आहे, हे बालबुद्धी आहे, बालबुद्धी आहे.
बघा वंजारी साहेब, ते या सभागृहाचे सभासद नाही आहेत. अशा पद्धतीनं चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये, चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये. जे शब्द चुकीचे आहेत ते काढून टाकण्यात यावे. बसा. जे शब्द चुकीचे आले आहेत ते रेकॉर्डवरून काढण्यात यावे. जे आले असतील ते. एक मी बोलतो वंजारी साहेब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आपण कुठल्या नियमाप्रमाणे वगळले हे इथे जाहीर करावं
मी थोडे अपशब्द
आणि असंसदीय कोणत्या होते तेही सांगावं.
रेकॉर्डवरून तपासून
भाई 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 कृपा करून आप तुम्ही शांत राहा. नाही नाही भाई, तुम्ही शांत राहा.
एकेकाने बोला, एकेकाने बोला. जरा वंजारी खाली बसा, खाली बसा, 2 मिनिटं खाली बसा.
तुम्ही हा.
वंजारी खाली बसा, एकाने बोला. तुम्ही पण खाली बसा, लाड खाली बसा. दरेकर तुम्ही बोललेत की नंतर abhijit vanjari काय ते बोलतील, सांगा मला काय झालं कळू दे.
सभागृहामध्ये आपण जे काय झालं त्या संदर्भात महाराष्ट्राने पाहिलं, आपण निर्णय घेतला, पुन्हा आपण सभागृह चालू करण्यासंदर्भात सकारात्मक होतोय. परंतु यांना वादच करायची इच्छा आहे का?
ते काय बोलले सांगा.
आता आशिष शेलारांना फोकनाट बोलतात. आता आम्ही अशा प्रकारचे
ऐका ना, ऐका, ते बोलतायत ना, आशिष शेलारांना काय शब्द वापरला असा?
आता परत परत वापरणं बरं नाही वाटत, आपल्याकडे आहे तो तर कळा ते.
नाही नाही, तुम्ही तो शब्द वापरू नका. एकदा कळला, हा, एकदा कळला, हा, ते काढून टाका शब्द, असं नाही बोलायचं.
त्याच्यामुळं मला वाटतं त्यांना अभिजित वंजारींना थोडं वैफल्य आलेलं आहे, त्याने असं फ्रस्ट्रेट होऊ नये.
हा,
कृपया जेवढं बोलायचं तेवढं बोला. आमच्यावर टीका करायची आमची सहनशीलता आहे खूप, पण अशा प्रकारचे उतावीळ होऊन फ्रस्ट्रेशन मध्ये आपण बोलू नका. आणि फ्रस्ट्रेशन आलं की तोंडातनं शिव्या येतात, शिव्या आल्या की निलंबन होतं. तसं आपण कारवाई नाही ना, हे अतिरेक आहे, बसून पण बोलतायत.
त्यामुळे बसून बोलू नका. मी वंजारी तुम्हाला बोलायला देणार आहे, तुम्हाला विचारणार आहे, तुम्ही नक्की का तुम्हाला मी परवानगी देईन बोलायला, पण तुम्ही बसून बोलू नका, शांतपणे चालवा.
हे आता आम्हाला वाटलं ते चांगले समजदार आहेत, सुशिक्षित आहेत, ते आता बसून बोलतायत.
हा,
ते चांगले आतापर्यंत समज माझा होता तो कदाचित चुकला.
मग आता सांगितलं मी त्यांना, तुम्ही पूर्ण करा. त्यांनी आशिष शेलारांबद्दल एक असा वाह्यात शब्द वापरला असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हा, हा.
अजून काय तुमचे आक्षेप आहे?
काय नाही,
हा,
नाही नाही, हातवारे नाही काढत आपण, तुम्हीच बोटं काढता हातवारे केली तर. तुम्ही हातवारे केल्यावर बोटं कापता.
बरं ठीक आहे. आता वंजारीजी तुम्ही उभे